नमस्कार. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स म्हणजे H S R P ऐकतोय आपण हल्ली खूप याबद्दल.
हो, नक्कीच.
आणि आता तर तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ पण मिळाली आहे बसवण्यासाठी. पण अम, नक्की काय आहे ही H S R P plate आणि इतकी चर्चा का होतीये?
हां. बरोबर आहे.
आज आपण जरा याच विषयावर बोलूया.
हां.
महाराष्ट्रातल्या गाड्यांसाठी ही आता अनिवार्य झाली आहे. आपल्याकडे काही बातम्या आहेत, आर टी ओ अधिकाऱ्यांच्या मुलाखती आहेत, त्याच्या आधारावर जरा खोलवर जाऊन समजून घेऊया.
हो, नक्कीच.
म्हणजे H S R P म्हणजे काय, का गरजेची आहे, कोणासाठी आहे, प्रक्रिया काय, खर्च किती आणि लोकांना काय अडचणी येत आहेत सध्या, हे सगळं बघूया.
चला तर मग.
तर मग सुरुवात करूया. ही H S R P plate दिसते कशी नेमकी? काय वेगळं आहे याच्यात?
हो, तर ही अम, ॲल्युमिनियमची प्लेट असते.
हम्म.
त्यावर निळ्या रंगात I N D असं लिहिलेलं असतं.
अच्छा.
एक क्रोमियमचा होलोग्राम असतो अशोक चक्राचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक लेझरने कोरलेला दहा अंकी पिन असतो त्यावर.
हम्म. म्हणजे एक नंबर असतो का?
हो, एक युनिक कोड असतो तो. आणि ही प्लेट बसवण्यासाठी जे स्क्रू वापरतात ना, ते पण खास असतात. ते एकदा लावले की पुन्हा काढता येत नाहीत सहज. स्नॅपलॉक म्हणतात त्याला.
ओके, म्हणजे हे सगळं सुरक्षेसाठी झालं.
अगदी बरोबर. या रचनेमुळे, म्हणजे होलोग्राम आणि तो लेझर कोड, यामुळे डुप्लिकेट बनवणं खूप कठीण आहे.
हम्म.
आणि ते जे लॉक आहे त्यामुळे प्लेट काढून दुसरीकडे वापरणं किंवा चोरीच्या गाडीवर लावणं हे प्रकार थांबतात. गाडी ओळखणं सोपं होतं.
म्हणजे चोरीच्या गाड्या शोधायला वगैरे मदत होते.
हो, आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पण नंबर जास्त स्पष्ट दिसतो असं म्हणतात. गुन्हेगारीला आळा बसायला मदत होते थोडीफार.
बरं, हे तर झालं सुरक्षेचं. पण आता प्रश्न येतो की ही लावायची कोणी, म्हणजे कोणत्या गाड्यांना बंधनकारक आहे? इथे जरा गोंधळ वाटतोय लोकांमध्ये.
हो, थोडा आहे. नियम तसा स्पष्ट आहे खरं तर. बघा, एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर ज्या गाड्यांची नोंदणी झाली आहे त्यांना तर खरं तर डीलरनेच देताना ही प्लेट लावून द्यायला हवी होती.
अच्छा, पण तसं झालं नाहीये अनेक ठिकाणी, बरोबर?
नाही झालंय. ती एक मोठी समस्या आहेच, त्यावर नंतर बोलू. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्या गाड्या एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधी नोंदणी झालेल्या आहेत त्या सर्व वाहनांना.
सर्व?
हो, म्हणजे कितीही जुन्या असल्या तरी.
हो.
अगदी जुन्या जुन्या दुचाकी, कार, ट्रक, बस, अगदी तीस पस्तीस वर्ष जुनी गाडी असेल तरी तिला सुद्धा आता H S R P लावणं अनिवार्य आहे.
बापरे, म्हणजे खूप मोठा आकडा असणाऱ्या गाड्यांचा.
नक्कीच.
आणि मुदत आता वाढवून तीस जून दोन हजार पंचवीस केली आहे. समजा नाही लावली वेळेत तर काय?
तर बघा, मुदतीनंतर मोटार वाहन कायद्यानुसार दंड तर लागेलच.
हम्म.
पण त्याहून मोठी अडचण म्हणजे आर टी ओ ऑफिसमध्ये गाडीसंबंधी कुठलंही काम होणार नाही. म्हणजे गाडी विकायची असेल, हस्तांतरण किंवा पत्ता बदलायचा असेल, डुप्लिकेट आर सी काढायची असेल, ही सगळी कामं थांबतील.
अच्छा, म्हणजे गाडी असून नसल्यासारखी होईल एका अर्थी.
बरोबर. त्यामुळे वेळेत करून घेणं गरजेचं आहे.
मग ही प्लेट बसवायची प्रक्रिया काय आहे? लोकांनी कुठे जायचं, काय करायचं?
ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि हे महत्त्वाचं आहे की फक्त शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे transport dot Maharashtra dot G O V dot in, फक्त तिथूनच अर्ज करायचा आहे.
ओके.
तिथे गाडीचा नंबर वगैरे माहिती भरायची, ऑनलाईन पैसे भरायचे आणि मग आपल्या जवळचं जे अधिकृत फिटमेंट सेंटर आहे ते निवडायचं. अपॉइंटमेंट मिळते मग.
पण ऑनलाईन म्हटल्यावर बनावट वेबसाईट वगैरेचा धोका नाही का?
आहे आहे. म्हणूनच परिवहन विभागाने आवाहन केलंय की लोकांनी सावध राहावं आणि फक्त transport dot Maharashtra dot G O V dot in याच वेबसाईटचा वापर करावा.
बर. आणि खर्च किती येतो साधारणपणे?
सरकारने दर ठरवून दिले आहेत. साधारणपणे दुचाकी किंवा ट्रॅक्टरसाठी अ, अंदाजे पाचशे एकतीस रुपये लागतील, म्हणजे चारशे पन्नास रुपये मूळ किंमत आणि त्यावर जी एस टी.
ओके.
तीन चाकी रिक्षा वगैरेसाठी सुमारे पाचशे नव्वद रुपये, पाचशे प्लस जी एस टी आणि चारचाकी किंवा मोठ्या गाड्यांसाठी सुमारे आठशे एकोणऐंशी रुपये, सातशे पंचेचाळीस प्लस जी एस टी. थोडाफार फरक पडू शकतो जी एस टीमुळे.
आणि हे पैसे ऑनलाईनच भरायचे?
हो, शक्यतो ऑनलाईनच. आणि महत्त्वाचं म्हणजे ही प्लेट फक्त सरकारने नेमलेल्या अधिकृत विक्रेत्यांकडूनच बसवून घ्यायची आहे. कुठेही बाहेरून लावून चालणार नाही.
हे सगळं ऐकायला तर ठीक वाटतंय, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी कशी सुरू आहे? काही अडचणी येत आहेत का लोकांना? एवढ्या सगळ्या गाड्यांना प्लेट्स बसवणं सोपं नाहीये ना?
हो, खरंय. आव्हानं खूप मोठी आहेत. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे बॅकलॉग. राज्यात अजून लाखो गाड्या आहेत ज्यांना H S R P लागायची बाकी आहे.
लाखो?
हो. उदाहरणार्थ नागपूरचं बघा. तिथे अंदाजे बावीस लाख वाहनं आहेत आणि आतापर्यंत फक्त एक लाखाच्या आसपास गाड्यांना प्लेट लागले आहेत.
अरे देवा.
त्यामुळे अपॉइंटमेंट मिळायला खूप वेळ लागतोय. लोकांची वाट बघून बघून निराशा होतीये. आणि जर एवढा मोठा बॅकलॉग असेल तर सुरक्षेचा जो मूळ उद्देश आहे तोच कसा साध्य होणार?
बरोबर आहे. आणि त्या दोन हजार एकोणीस नंतरच्या गाड्यांचं काय, ज्यांना डीलरने प्लेट दिलीच नाही?
तो पण एक मोठा प्रश्न आहे. परिवहन आयुक्तांनी म्हटलंय की अशा डीलर्सवर कारवाई होईल, पण ते कितपत मोठं हे बघावं लागेल.
अ, लोकांना अजून काही वेगळ्या प्रकारच्या समस्या येत आहेत का?
हो, एक मोठी अडचण आहे भौगोलिक मर्यादेची. म्हणजे समजा गाडीची नोंदणी मुंबईची आहे, पण माणूस ती गाडी सध्या वापरतोय कोकणात किंवा मराठवाड्यातल्या कुठल्या तरी गावात.
हो, असं होऊ शकतं.
मग ऑनलाईन अर्ज करताना सिस्टम फक्त मुंबईतलेच फिटमेंट सेंटर दाखवते, जिथे नोंदणी झाली आहे तिथलेच. मग प्लेट लावण्यासाठी गाडी परत मुंबईला आणायची, हे खूप गैरसोयीचं आहे अनेकांसाठी.
खरंय, ही मोठीच अडचण आहे. आणि फिटमेंट सेंटरवर काही तक्रारी?
हो, काही ठिकाणाहून, जसं अलिबागमधून बातमी होती की काही एजन्सीज जुनी नंबर प्लेट काढून द्यायला नकार देतात किंवा प्लेटला कव्हर लावण्यासाठी वेगळे पैसे मागतात, दीडशे दोनशे पन्नास रुपये वगैरे. हे नियमात बसत नाहीये.
म्हणजे अंमलबजावणीत बऱ्याच त्रुटी दिसतात.
हो, नक्कीच.
तर सगळं ऐकल्यावर महत्वाचे मुद्दे हे आहेत की तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत H S R P लावणं अनिवार्य आहे. प्रक्रिया फक्त अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन करायची, पण सध्या गर्दी खूप आहे, त्यामुळे अपॉइंटमेंट मिळायला आणि प्लेट बसायला वेळ लागू शकतो, हे लक्षात ठेवावं लागेल.
आणि इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो. हे सगळं बघता, म्हणजे प्रचंड बॅकलॉग, ह्या भौगोलिक अडचणी, काही विक्रेत्यांच्या कार्यपद्धतीतले घोळ, हे सगळं पाहता ही जी वाढवून दिलेली मुदत आहे ती सुद्धा पुरेल का?
हम्म विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
सगळ्या गाड्यांना वेळेत प्लेट्स मिळतील का? आणि समजा नाही मिळाल्या तर मग फक्त मुदतवाढ देत राहण्यापेक्षा ही प्रक्रिया अजून सोपी, अजून प्रभावी कशी करता येईल, सुरक्षेचं उद्दिष्ट खऱ्या अर्थाने कसं साध्य करता येईल, यासाठी आणखी काही वेगळ्या प्रणालीगत सुधारणांची गरज आहे का, यावर खरं तर विचार व्हायला हवा.